नमस्कार, Nashikar in UK या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे रविवार. आत्ताच मी आंघोळ वगैरे आटपून खाली आले आहे. आता सगळं ना ब्रेकफास्ट आणि जेवण तर बनवायचं आहे. रुटीन होईल आणि जे असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करीनच. तर चला आता दिवसाची आपण सुरुवात करूया. मला थोडा किराणा भरायचा होता म्हणून आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून बाहेर पडलो होतो आणि ऊन पडलं होतं पण बऱ्यापैकी थंड होतं. आणि ह्या दोघांना जसं घराच्या बाहेर काढतो तर त्यांना गाडीत बसायचंच नसतं, त्यांना बाहेर रोडवरच एकटंच खेळायचं असतं. तर आता आम्ही पोचलो आहोत. आणि ॲक्च्युली मला ना भारतीय किराणा जो आपला भारतीय पदार्थांचा जो ग्रोसरी आहे ती ॲक्च्युली मला भरायची होती. तर आम्ही इथे आलो आहोत, ते भारतीय किराणाचं दुकान आहे जिथे फक्त आपल्या इंडियन स्टाईलचे जे ग्रोसरी आहे ती मिळते. तर इथे पहिल्यांदा स्टार्टिंग स्नॅक्सचं होतं, त्याच्यामध्ये आपण जे खारी टोस्ट बटर खातो ते सगळं तिथे इझिली अवेलेबल होतं. नंतर पुढेच गेल्यानंतर तिथे पापड मिळाले मला, लिज्जत पापड <laughs> जे मी खूप शोधले होते, जे मला मिळाले नव्हते. फायनली मला ते मिळाले आणि मी ते घेतले. नंतर ह्या साईडलाही समोर ना चॉकलेट, आपल्या ज्या लिंबाच्या गोळ्या आपण म्हणतो ना, त्या लिंबाच्या गोळ्या पण ह्या स्टोअरमध्ये मला मिळाल्या. गुड्डेचं बिस्किट मला मिळालं, बॉनबॉन मला मिळालं. तर इथे वेफर्स वगैरे आहेत आणि ह्या साईडला लोणचे पण आहेत. लोणच्यांमध्ये जो आपला आंब्याचा मुरंबा असतो ना, तो पण इथे अवेलेबल होता. म्हणजे मी विचार केला नव्हता तो मला मिळेल, पण तो पण तिथे होता. आणि ह्या साईडला काही केलॉग्स आहेत, नंतर कॉफी वगैरे आहे. आणि जे टिपिकल आपल्या स्टाईलचे जे मसाले आहेत ना, ते पण ह्या दुकानात अवेलेबल होते. नंतर ह्या साईडला लिज्जत पापडाच्या खालच्याच साईडला एक पोपाडमचं पॅकेट होतं जे मी घेतलं. हे मला फार आवडतात पोपाडम. कधी पापड नसेल तर हे पण ट्राय करायला काही हरकत नाही आहे. थोडी टेस्ट वेगळी असते पण ठीक आहे, पापडाचीच रिप्लेसमेंट असं आपण त्यांना म्हणू शकतो. तर तसंच पुढे गेल्यानंतर या साईडला ना काही आपले हे MTRचे प्रॉडक्ट होते जे ready to eat kind of. तर ते तर मला काही घ्यायचं नव्हते. मी ॲक्च्युली मसाल्यांच्या सेक्शनमध्ये शोधत होते. तर तिथे पुढे नंतर आपल्याला मिळालं आहे जिंजर गार्लिक पेस्ट, जी मी रेडीमेड वापरते, तर मी ती बॉटलही घेतली. नंतर इथे लोणच्यांचे पण खूप प्रकार होते. आंब्याचा मुरंबा, आंब्याचा चुंदा, असं पण इतके प्रकार, म्हणजे आंब्याच्या कॅटेगरीमध्येच इतके प्रकार होते तिथे. आणि नंतर इथे काही फ्रोझन असे ना छोले वगैरे मिळतात, भाज्या, तर त्या आपण नुसतं रेडी टू it असं शिजवलेले असतात, ते आपण घेऊ शकतो. त्या टीनमध्ये असतात, त्याच्यावर एक्सपायरी वगैरे सगळी मेन्शन असते. तर हे आहे लोणच्यांचे प्रकार आणि इतकं सुंदर लोणचे असतात. हे हा ब्रँड मी ट्राय केलेला आहे, खूप सुंदर लागतो.
आणि त्याच्यानंतर बाजूला रेडीमेड मसाल्यांच्या ग्रेव्हीज पण असतात इथे, त्या पण तुम्ही घेऊ शकता. मी तर अजून ट्राय केलेल्या नाही आहे, त्यामुळे मला काय आयडिया नाही आहे. नंतर त्याच्याबरोबरच पाणीपुरीचं जे पाणी असतं ते पण इथे इझिली अवेलेबल असतं, जे मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये दाखवलं होतं. आणि हे त्याचे अशा या बॉटल्समध्ये येतं प्लास्टिकच्या त्या. हे पूर्ण त्याचंच सेक्शन आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या फक्त चटण्या, भारतीय चटण्यांचं. आणि ह्या साईडला आहे नूडल्स, मॅगी वगैरे सगळं असतं, जे आपल्या स्टाईलचं जे आपण खातो त्या पद्धतीचं सगळे नूडल्सचे पॅकेट्स होते. नंतर हे जे आपण नेस्लेचं मिल्कमेड वगैरे वापरतो ते तिथे आहे, अवेलेबल होतं. नेस्लेचे प्रॉडक्ट सगळीकडे इझिली अवेलेबल नसतात, फक्त भारतीय दुकानामध्ये इथे अवेलेबल असतात. आणि इथे पूजेचं साहित्य पण मिळत होतं. तर इथे बघा सुपारी पण आहे. आणि मी ॲक्च्युली शोधत होते अष्टगंध, पण मला अष्टगंध मिळालं नाही. आणि चुकून मी एक डब्बा उचलला, पण तो जी डब्बी होती ती होती फूड कलरची. हा बघा, हा तर मला पहिल्यांदा वाटलेलं अष्टगंध आहे, पण हा तो निघाला फूड कलर. आणि त्याच्या बाजूलाच इथं आहे हिंग. हिंग पण इथे सगळीकडे नाही मिळत, फार क्वचित ठिकाणी मिळतं. तर असंच आम्ही मला जे लागणार होतं ते मी घेतलं. आणि त्याच्यानंतर पुढे मी घेतलं तर मला सांबार मसाला पण हवा होता, तर मला गेटचा मिळाला, तो मी घेतला. आणि असं सगळं सामान घेऊन आम्ही घरी आलो. आणि आता येतानाच मी चिकन घेऊन आले होते, तर चिकनचाच बेत केला होता आज, रविवारच होता म्हटल्यावर. तर थोडा वेळ अरिन आणि आर्यासोबत टाईम स्पेंड केला आणि नंतर मी जेवणाला सुरुवात केली. तर जेवणामध्ये आज मी बनवते आहे चिकन कोल्हापुरी आणि ही माझी पद्धत आहे बनवायची. आणि I hope तुम्हाला माझी रेसिपी आवडेल. तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर ह्या दोघांची मस्ती तुम्ही जरा एन्जॉय करा. थोडा वेळ मी त्यांच्यासोबत टाईम स्पेंड केला आणि नंतर मग मी जेवणाला लागले. आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी लागणार आहे सुकं खोबरं. तर हे मी घेतलं आहे डेसिग्नेटेड कोकोनट 50 ग्रॅम. नंतर 7 ते 8 लाल मिरच्या आहेत, काश्मीरी लाल मिरची आहे. आणि त्याच्यानंतर 3 लसूण घेतले आहे, 2 घेतले आहे वेलची आणि 1 घेतला आहे मी चक्रफूल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा चमचा खसखस आणि अर्धा चमचा तीळ पण टाकू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं त्याच्यामुळे मी नाही घेतलं. पण ह्या पदार्थामध्ये पण जे अवेलेबल आहे त्याच्यातून पण ही जे चिकन कोल्हापुरी आहे ही रेसिपी ही खूप छान बनते. तर आता मी हे सगळं जे आहे ते मी छान मंद आचेवर थोडंसं रोस्ट करून घेतलं आहे. आणि हा बघा कलर किती एक 7 मिनटामध्ये कलर फार चेंज झालेला आहे. आणि आपल्याला एवढंच रोस्ट करायचं आहे, ज्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि आता हे छान थंड करून घेतलं आहे मी आणि मी आता मिक्सरला ग्राइंड करून घेते आहे. तर थोडंसं हे मला असं वाटलं फार ड्राय आहे आणि ते वाटलं जात नव्हतं म्हणून मी त्याच्यामध्ये किंचित पाणी ॲड केलं. तर परत मी आता वाटून घेते पाणी टाकून थोडंसं मिक्सरला आणि छान अशी पेस्ट ही तयार झालेली आहे ही बघा. आणि कलर पण फार सुंदर आलेला आहे. आता आपण जाऊया फोडणी देण्याच्या प्रोसेसकडे. तर कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे 2 चमचे. त्याच्यामध्ये मी टाकला आहे एक तेजपत्ता, तो छान रोस्ट करून घेतला आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते आहे एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा पण छान आपण तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे कच्चेपणा जाईपर्यंत. कांदा छान आपला रोस्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकूया 1 चमचा आले लसणाची पेस्ट, ती पण आपण छान मिक्स करून घेऊया. एकदम मंद आचेवर छान कांदा आणि पेस्ट आहे ती मिक्स करून घ्यायची आहे, अजिबात घाई करायची नाही आहे बनवताना. हे पण छान आपलं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो पण आहे तो पण छान आपण कांद्यामध्ये परतवून घेऊया. हे जिन्नस छान आपलं मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काही सुके मसाले ॲड करणार आहोत. तर सुक्या मसाल्यांसाठी मी घेतलेला आहे 1 चमचा धणापूड, 2 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. माझा गॅस जो आहे तो मंद आचेवरच आहे. अगदी लवकर आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. जर कधी घरात वाटण नसेल काढलेलं आणि आपल्याकडे पाहुणे येणार असतील किंवा खूप कंटाळा आला असेल वाटण काढण्याचा, तर ही झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. आता त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ पण ॲड करून घेतलेलं आहे आणि आपण हे छान मिक्स करून घेऊया. आणि हे आपण जरा एक 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. आता मसाल्यांनी पण छान तेल सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपले मसाले पण छान शिजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. वाटणाचा कलर इतका सुंदर आला आहे कारण आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी काश्मीरी जी मिरची आहे ते टाकलेली आहे, वेगळी मिरची आपण म्हणू शकतो. आता त्याच्यामध्ये मी तो मसाला ॲड केलेला आहे वाटलेला आणि त्याच्यामध्ये त्याच वाटीमध्ये 1 ग्लास गरम पाणी घेऊन मी ॲड करते आणि छान तो मसाला आपण झाकण ठेवून शिजू देऊया. एक 7 ते 8 मिनटामध्ये तो मसाला छान शिजेल आणि तेल सोडेपर्यंत आपण तो मसाला छान परतवून घ्यायचा आहे.
तर आता मी पाणी टाकते त्याच्यामध्ये आणि झाकण लावून आपण एक 7 मिनटं तरी वाफ काढून घेऊया. गॅस हा अजिबात हाय हीटवर करायचा नाही आहे, तो मंद हीटवरच आपल्याला छान शिजू द्यायचा आहे मसाला. आता मी झाकण ठेवते आणि छान वाफ काढून घेते. इतकी सुंदर होणारी ही रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्याच्यामध्ये आपण जे वेलची टाकली आहे त्याच्यामुळे तर खरं तर फार सुंदर वास येतो आहे. तुम्हाला जो वास मी कॅमेरामधून नाही दाखवू शकत नाही, तर तो पण मी दाखवला असता, पण बिलीव्ह करा तुम्ही, ही रेसिपी फार सुंदर होते. आणि चक्रफूल आणि जो वेलची आहे त्याचं जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामुळे तो एक रिचनेस ह्या रेसिपीला येतो. आता कलरच बघा किती सुंदर आलेला आहे. आता परत मी त्याच्यामध्ये थोडंसं एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आता परत झाकण ठेवते मी आणि छान आपण चिकन शिजू देऊया. एक 10 मिनटं झाली आहेत, तुम्ही बघू शकता किती छान उकळी फुटलेली आहे. आता आपण बघूया चिकन शिजलं आहे का, तर चिकन छान शिजलेलं आहे माझं. आता मी गॅस बंद करते आणि आता छानपैकी कोथिंबीर त्याच्यावर आपण टाकूया आणि असा हा चिकन कोल्हापुरी मसाला खाण्यास
तयार आहे. मी आज बनवले होते चिकन आणि वडे. तर I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.